हाय यूट्यूब फॅमिली, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये तीन प्रकारचे नाडी गोंडे शिकायला घेऊन आलो आहोत. स्वातंत्र्य दिनासाठी लागणाऱ्या खास डिझाईनी आहेत. एकाच व्हिडिओमध्ये तीन प्रकारच्या डिझाईन आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ही बघा, ही जी डिझाईन आहे ना, ही गोल गोंड्याची डिझाईन आहे. बघा किती सुंदर आहे. ही त्रिकोणी गोंड्याची डिझाईन आहे. एकावर एक त्याची कापणी ठेवून त्याच्यामध्ये नाडी घालून त्याला अशी प्रकारे टीप मारून घ्यायची. बघा असं सुंदर डिझाईन तयार होते. आता ही दुसरी डिझाईन बघा, हिरवा कपडा आहे ना, त्याची कापणी जराशी मोठी घ्यायची, कमीत कमी अर्धा इंच, आणि ही थोडीशी कमी घ्यायची हिरव्यापासून, आणि त्याच्यापेक्षा केसरी थोडीशी आणखीन कमी घ्यायची. आता बघा ही कशी एकावर एक ठेवून टीप मारून घ्यायची. बरोबर अर्धा अर्धा इंचावर मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्या साईडचे दोन्ही कोन एकाच ठिकाणी आणून मग त्याला टीप मारायची आहे आपल्याला. ही एक सुंदर डिझाईन अशी तयार होते बघा आता. बघा किती छान डिझाईन झाली. आता तुम्हाला आणखीन एक डिझाईन दाखवतो. असा त्रिकोणी कपडा कट करून घ्यायचा आणि अशा छोट्या छोट्या तीन रंगाच्या ले झालरी टाईप तयार करून घ्यायचं आणि त्याच्यावरतून लेस लावायची आपल्याला. हे बघा, हिरवा कलर जरासं त्याची लेस जास्त घ्यायची, सगळ्यात खालल्या साईडला लावायची आणि सुंदर अशी डिझाईन तयार होते बघा. त्याच्यावर व्हाईट कपडा लावायचा, व्हाईट कपड्याची डिझाईन तयार केलेली ती लावायची आणि त्याच्या सगळ्याच्या वरतून लेस थोडी थोडी लावून घ्यायची, मग खूप सुंदर दिसतं ते.
आणि ही डिझाईन तुम्ही तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांच्या ड्रेसला, मुलींच्या रिबनी रिबनीला ही डिझाईन लावू शकता. केसाच्या वेणी घालतात मुली, त्याच्या रिबनीला ही डिझाईन लावू शकता तुम्ही. खूप छान दिसते डिझाईन. हे बघा, आणि एकाच व्हिडिओमध्ये तीन प्रकारच्या डिझाईनी तुम्हाला शिकायला मिळतील. आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा.